Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यात वेदा होमिओपॅथिक क्लिनिकचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. प्राचार्य सुभाष मोरे यांचे चिरंजीव डॉक्टर शुभम मोरे यांनी विट्यात वेदा होमिओपॅथिक क्लिनिकचा शुभारंभ केलाय. जतचे आमदार विक्रमसिंह सावंत आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्या उपस्थित हा दिमाखदार सोहळा संपन्न झालाय. विट्यातील खानापूर रस्त्यावरील जिव्हाळा कॉम्प्लेक्समध्ये या क्लिनिकचे उद्घाटन झालंय. यावेळी डॉक्टर अजित कुलकर्णी यांनी डॉक्टर शुभम मोरे यांचे भरभरून कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
शैक्षणिक क्षेत्रात तालुक्यात नावलौकिक मिळवणारे प्राचार्य सुभाष मोरे यांचे सुपुत्र डॉक्टर शुभम मोरे यांनी विट्यातील खानापूर रस्त्यावरील लोखंडे हॉस्पिटल शेजारी असणाऱ्या जिव्हाळा कॉम्प्लेक्स येथे सुरू केलेल्या वेदा होमिओपॅथिक क्लिनिकचा भव्य उद्घाटन सोहळा आज मंगळवारी संपन्न झाला. यावेळी जतचे आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि डॉक्टर अजित कुलकर्णी यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. यावेळी डॉक्टर अजित कुलकर्णी यांनी होमिओपॅथिकचे महत्त्व सांगत विटा परिसरातील रुग्णांच्या सेवेसाठी डॉक्टर शुभम मोरे यांनी पुढाकार घेऊन लोकांची सेवा करावी असे सांगत डॉक्टर शुभम मोरे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बघूया यावेळी डॉक्टर अजित कुलकर्णी नेमके काय म्हणाले.
आपण जर विक्रम सावंत त्यांच्याकडे बघितलं तर असं काय त्यांच्याकडे आहे, ते आहे एक स्माईल. त्यांचं जे हास्य आहे ते जिंकणार आहे. प्रत्येक मनुष्याची काही कला असतात, स्ट्रेंथ असतात. मी मगाचपासून बघतोय असं काय त्यांच्याकडे आहे की त्यामुळे ते आमदार झाले, तर ते आहे हास्य. हे हास्य हा जीवनात एक फार मोठा भाग आहे. मनुष्य हसतो समाधान झाल्यावर, आरोग्य संपादन झाल्यावर. काही लोकांना त्याची देणगी मिळते.
अशीच देणगी प्रॅक्टिसमधून शुभमला मिळावी ही इच्छा. होमिओपॅथीचा व्यवसाय सेवन पॉईंट थ्री बिलियन डॉलर्सचा आहे जगामध्ये. किती झाले? Seven point three billion dollars तेवीसमध्ये, आणि एकोणतीसमध्ये तो अठरा पॉईंट सेवन बिलियन डॉलरचा होण्याची शक्यता फार मोठ्या इकॉनॉमिक संस्थेनं व्यक्त केलेली आहे. पंधरा ते सतरा टक्के वाढ दरवर्षी होमिओपॅथीमध्ये जगात होती. भारतामध्ये फाईव्ह हंड्रेड मिलियन डॉलर्सचा व्यवसाय दर वर्षाचा आहे आणि ही वाढ सतरा टक्के होती. म्हणजे आज होमिओपॅथी सेवन्टी थ्री कंट्रीजमध्ये आहे, त्र्याहत्तर देशामध्ये आहे. आपल्या इथं जवळपास एकशे ऐंशी कॉलेजेस आहेत भारतामध्ये, लाखो प्रॅक्टिशनर्स आहेत. आणि आश्चर्य तुम्हाला वाटेल, आयुष्या संशोधनाप्रमाणे त्रेपन्न ते छप्पन्न टक्के लोक होमिओपॅथिक औषधं भारतामध्ये घेतात. एकशे चाळीस कोटी देशामध्ये किती लोक औषध घेत असतील याची तुम्ही कल्पना करा. त्यामुळे ही माहिती एवढ्यासाठी सांगायची की तुम्हाला होमिओपॅथी नवीन असली तरी सुद्धा तिची संख्या, तिची लोकप्रियता ही फार मोठी आहे. विषारी नाग चावला तर त्याला ट्रीटमेंट काय आहे? त्याला स्नेक वेनामपासून तयार केलेलं औषध दिलं जातं. आपल्याला माहीत असेल तर वैद्यकीय शास्त्रामध्ये पॉइझन्स खूप वापरली जातात. अलोपॅथीमध्ये सर्वात जास्त वापरली जातात, त्याच्या खालोखाल आयुर्वेदमध्ये वापरली जातात, त्याच्या खालोखाल होमिओपॅथीमध्ये वापरली जातात. तत्व कुठलं? काट्यानं काटा काढणं. योग्य पॉवरमध्ये जर औषध दिलं तर पॉइझन सुद्धा औषध आहे. हे तत्व हे अगदी वर्षानुवर्ष, लाखो वर्ष निसर्गाचं तत्व म्हणून आहे. म्हणजे होमिओपॅथी पूर्णपणे नैसर्गिक प्रणाली आहे. हा एक महत्वाचा भाग आहे. रुग्ण आता मी चाळीस वर्ष प्रॅक्टिस करतो, चाळीस चाळीस गोळ्या रोज खाणारी लोक आहेत. विचार करण्यासारखा मुद्दा आहे. व्यायामाचा अभाव, चांगल्या आहाराचा अभाव, सायकोलॉजिकल ट्रेनिंग देणाऱ्याचा अभाव. मला आवडलं त्याचं नाव वेदा, कारण या वेदा नावामध्ये काय नाहीये मला सांगा. वेदा नावामध्ये वेदांचं ज्ञान आहे जे सर्वसमावेशक आहे. ही सर्वसमावेशकता हा होमिओपॅथीचा पाया. मन आणि शरीर एकच आहे, वेगवेगळं नाही. वेगवेगळं समजण्याची चूक करू नये ही होमिओपॅथीची पहिली फिलॉसॉफी.
होमिओपॅथीकडे बघायचं असेल तर अनुभवी सिद्ध शास्त्राच्या दोनशे साठ वर्षाच्या प्रगतीचा संपूर्ण आलेख तुमच्या पुढे आहे. आज रिसर्च पेपर्स होमिओपॅथीमध्ये इतके आहेत की वाचायला वेळ नाही. मी मध्ये अभ्यास केला होता, एखाद्या व्यक्तीनं रोज तीन तास फक्त रिसर्च पेपर्स वाचायचे दिले तर त्याला मिनिमम त्रेसष्ट वर्ष लागतील जवळपास एक हजार रिसर्च पेपर्स वाचायला. आमच्या होमिओपॅथीमध्ये कितीतरी रिसर्च इन्स्टिट्यूट्स आहेत. मी स्वतः गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा रिसर्च ऑफिसर होतो सात वर्षे. नवीन औषधांचं सिद्धीकरण करणं, डबल ब्लाइंड कंट्रोल स्टडी करणं, याच्यामध्ये माझा एक्सपर्ट कमिटीमध्ये आम्ही चार जण होतो, त्याच्यात माझा सहभाग होता. आम्ही खूप पुस्तके छापली, खूप प्रूव्हिंग केलं, पण दुर्दैवानं होमिओपॅथी अजूनही मेन स्ट्रीमची होत नाही. ही जी कारणं त्याला आहेत ती आहेत, ते दूर करण्याचं सामर्थ्य युवा पिढीकडे आहे, पण ते वापरलं जात नाही. मला फार आवडेल शुभमनं यात काही काम केलं, फक्त प्रॅक्टिस करून तिनं पैसे मिळवले, नाव कमावलं, एवढं मी नाही सुखी राहणार. म्हणून त्याला माझं आव्हान आहे आजच्या या अतिशय मोठ्या दिवशी त्याच्या करिअरच्या, की यातही तू सहभाग बघ आणि यात तू होमिओपॅथीचा सायंटिफिक प्रसार करण्यासाठी एक वेगळी शाखा तू उत्पन्न कर, तर होमिओपॅथीचे चांगले दिवस येतील.
खरं तर कुलकर्णी डॉक्टर सरांनी सांगितलं की बाबा तुम्ही सगळं शरीराचं जो ढाचा तो ढाचा खऱ्या अर्थानं मनावर अवलंबून आहे आणि ज्यांना मनावर ताबा ठेवता आला त्याचं आयुष्य सुदृढ, अशा पद्धतीचं एक मार्गदर्शन आपल्याला या निमित्तानं बघायला मिळालं. खरं तर आम्हाला बी अभिमान आहे, कारण आमच्या जत तालुक्यातील अमृतवाडी गावातील एक सुपुत्र या सिद्धनाच्या पांढरीत येऊन आपलं हॉस्पिटल साजरं आपलं हॉस्पिटलचं उद्घाटन करतोय आणि त्या प्रसंगी आम्हाला या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग येतोय. आणि त्याचबरोबर कुलकर्णी सरांनी सांगितलेलं जे आपलं मनोगत व्यक्त केलं त्या मनोगताचं खऱ्या अर्थानं जे आपण म्हणतो की अलोपॅथिक, होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाही, जे शुभमचे काका आहे संजय मोरे, डॉक्टर संजय मोरे, मला वाटतं हे भारतीय विद्यापीठाच्या आयुर्वेदातले पहिले स्टुडंट आहे ज्यांनी आयुर्वेदाचं शिक्षण घेऊन ते आज सांगोला ठिकाणी आपल्या प्रॅक्टिस करतात. आज इथं माझे मामा बसलेले आहेत समोर, माजी प्राचार्य शिंदे सर, त्यांची ही दोन्ही मुलं सर, जे कुणाचाही वशिला न लावता आज मेरिटमधनं दोघंही आज एम डी झाले.
ते अशा पद्धतीचे या जत तालुक्यातल्या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांची एक मानसिकता आहे की दुष्काळाबरोबर जी जे झळा आहेत त्या झळाच्या माध्यमातून आपण म्हणतो की आता इथं का बालाजी सर सोनार आहेत, म्हणजे एखाद्याला ज्यावेळेस सोनं आपण तयार करतो ते जे काय आपला अग्नीतनं तो एक निखारा याच्या माध्यमातून तयार होऊन आज तशीच परिस्थिती आज जत तालुक्याची आहे आणि आज ते डॉक्टर शुभम मोरेंच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. डॉक्टर साहेबांनी सांगितले की जवळजवळ पन्नास पंचवीस लाख केसेस आपण या आपल्याला नेटवर बघायला मिळत. पण एकीकडं जे आपण दुसरंही सांगितलं की तीन तास रोज जरी वाचन केलं तर जवळजवळ ऐंशी एक्क्याऐंशी वर्ष आपण ते वाचणार आहोत. पण ते वाचत असताना साहेब आत्ताच्या परिस्थितीला अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जे एकतर धावतं जग आहे आणि त्या धावत्या जगाबरोबर वाचन, चिंतन, मनन हे कुठंतरी लोप पावत चाललं. आज बरंचसं त्या मोबाईलच्या माध्यमातून जग जवळ आलेलं आहे, पण ते जग जवळ येत असताना सुद्धा त्याचे काही दुर दुरुपयोग सुद्धा या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. आज ज्या पद्धतीनं आपण मार्गदर्शन केलं, खरंच ते या येणाऱ्या काळात या विटा नगरी बरोबरच आमच्या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा एक मार्गदर्शन होईल. मी या निमित्तानं शुभमला आणि मोरे कुटुंबियाला मला मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात आपलंही नाव नावलौकिक आपण चांगल्या पद्धतीनं घडावा अशी या निमित्तानं, कारण कुलकर्णी सरांचं मार्गदर्शन आहे म्हटल्यानंतर निश्चितपणानं ज्या पद्धतीनं होमिओपॅथिकमध्ये आपले वेगवेगळे ठसा त्यांनी आज उमटवलाय या जगाच्या ह्याच्यावर, त्याच पद्धतीनं शुभमला सुद्धा आपलं नाव कमावं अशी या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.
आमच्या डॉक्टर शुभम मोरे यांच्या वेदा होमिओपॅथिक क्लिनिक विटा या शाखेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमच्या जत तालुक्याचे लाडके आमदार माननीय विक्रमसिंह बाळासाहेब सावंत दादा आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी डॉक्टर शुभम व आमच्या मोरे परिवाराच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज शुभम त्यांचं होमिओपॅथीचं शिक्षण, पुढील संशोधनाचं शिक्षण घेत आहेत ते माननीय डॉक्टर अजय कुलकर्णी सर. कुलकर्णी सरांची ओळख करून देत असताना मला आनंद होतोय, एक आंतरराष्ट्रीय लेवलचे शिक्षक आहेत. तसेच त्यांच्याकडे जवळजवळ परदेशातले नाही म्हणले तरी एक शंभर दोनशे मुलांनी होमिओपॅथीचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यांचे ऑनलाईन लेक्चर असतात, त्यांचे व्हिजिट लेक्चर म्हणून ते परदेशामध्ये त्यांचं नाव आहे. आणि होमिओपॅथी हा जो पॅथी आहे त्याबद्दलचं ते मार्गदर्शन आपल्याला अवगत करणार आहेत. कारण होमिओपॅथी म्हणल्यानंतर लोकांचा एक थोडा गैरसमज होतोय, परंतु होमिओपॅथी म्हणल्यानंतर असं होतंय की सगळे प्रयोग करून झाल्यानंतर मग यांच्याकडे येतात, मग त्यामुळं थोडा वेळ लागतो. अशी माझ्या थोडक्यात वाचण्यात, मी काय त्यातला तज्ज्ञ नाही. ते आमचे डॉक्टर अजित कुलकर्णी सर इथं आज मार्गदर्शक म्हणून आलेले आहेत. त्यांची जवळजवळ आठ ते दहा पुस्तकं होमिओपॅथीवरती प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यांच्या पुस्तकातला अभ्यासक्रम हा विद्यापीठीय होमिओपॅथी विद्यापीठामध्ये शिकवला जातोय. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दुसरे आमच्या विटा शहराचे लाडके माझे आमदार माननीय सदाशिव भाऊ आत्ताच येऊन गेले. त्यांचा पण परवा वाढदिवस झाला दादा, त्याच्यामुळे तालुक्यामध्ये सगळे कार्यक्रम सुरू आहेत. आज माडगुळे येथे त्यांचा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे, त्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत आत्ताच भेट देऊन.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.